दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा यांच्या वतीने संयुक्त किसान मोर्चा काढण्यात आला. दिल्लीच्या आव्हानाप्रमाणे दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे रस्ता रोको करून सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा यांच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. या मोर्चाला कॉम्रेड रामसिंग गावित, करणसिंग कोकणी, दिलीप गावित, नकट्या गावित, जनमसिंग गावित, रणजित गावित व आर टी गावित यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. यावेळी नागपूरचे नायब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले असून या ठिकाणी पी आय देखील उपस्थित होते. यानंतर स्थानिक मागण्यांसंदर्भात लेखी आश्वासन देण्याबाबत चर्चा करण्यात आली असून पी आय यांनी संबंधित मागण्या केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन दिलंय. दरम्यान सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा यावेळी आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले असून येणाऱ्या लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय मोर्चेकऱ्यांनी घेतलाय. यानंतर कॉम्रेड रामसिंग गावित यांच्या भाषणानंतर सत्याचे अखंड गायन करून मोर्चा स्थगित करण्यात आला. या मोर्चात police बांधवांनी सहकार्य केल्याने त्यांचे आभार देखील मानण्यात आले. हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी ग्रामीण कष्टकरी सभेचे कार्यकर्ते मंगा गावित, ज्योत्या गावित, रतिलाल गावित, प्रशांत मावची, जगन गावित, हिरामन महाले, सुनील गावित, बलमा वळवी, देविदास पाडवी, दिवानजी नाईक, नवलसिंग गावित, संगीत वसावे, प्रभाकर गावित, रहमू गावित यांनी परिश्रम घेतले.
प्रांतातो डीवायएसपी तो तो काय आखे आखे तुम्हाला जर ना नागपूर बी कदाय हाद्या नाही आणि मुंबई बी का जो मेळ नाही पड्या तर तुम्हाला काय कोणाला आखे त्याला उत्तर दिला सांगू का साहेब आखे हा आखे एहिले आम्हा चारशे बत्तीस किलोमीटर है लॉंग मार्च पूर्ण को हो आणि अरबी समुद्र देखलो नाही आखरान हा आखे तर त्या जाईन जर समाधी लागलो हे त्या मायाकला त्या हिने त्या उत्तर नाही सापडलं त्या सगळे बंद आहे गोयले. आणि म्हणून त्या आंदोलनामा पहाय तुम्हाला महाया खाय योगदान देना आणि त्यात आम्हा जवळ पहिली बैठकेल तेरा तारीख हाती त्या बैठकेल पहिली बैठकेल गोया अपहावर कोले बारा नावे मागले परंतु अपाय आठवण नावे दिले ते हाल आणि तरी त्या जाईन काय चावा करू त्या बेनून जा हाल चर्चा करू हाते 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 तर आम्हा काय आखते साखरे आणि धुळे बेन प्रांत येल्ला त्याला काय आखते आम्हा आठीचे आठी नाही येते या हो तर आखा आठीचे आठी माझं या हो चर्चा करा हाटे नाही तर का दोन नाही तुम्हा हे के कोहा तुम्हा बेनून जागता ने तर तुम्हा धुळे आणि साखरी बेन प्रांत येल्ला आहे ने तुम्हा जाईन माझं जाईन त्या मंत्री हारी चर्चा को आम्ही काय दाखला नाही पडे आता मागणी मान्य करूया. त्याच्यानंतर नाही ना आमचं ऐका आमचं ऐका आहे काय आखे रोको यांनी त्या प्रांताला काय बोलले त्याला माहिती मग आम्हाला आठ जणांना.
योगेश खैरनार, दक्ष न्यूज, नवापूर.